नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आता पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, गणेशोत्सवाला अवघे काही दिवसच उरलेले आहेत. तर अजूनही कोणी आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती बुक केली नसेल तर आपल्या चॅनलवरती खूप सारे कारखान्यांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तर आता गणपती बाप्पाची मूर्ती देखील तुम्ही कोणी कोणी बुक केली असेल तर आता डेकोरेशनसाठी पण तुम्हाला काही ना काहीतरी आयडियाज असतील. त्याचबरोबर डेकोरेशनसाठी लागणारे पडदे, खूप काय काय चांगल्या चांगल्या गोष्टी आहे, म्हणजे मंडप हे आपण कुठे चांगल्या क्वालिटीचे आणि एकदम स्वस्त रेटमध्ये कुठे मिळून जाणार आहेत ते आपण या आजच्या ब्लॉगमध्ये शूट करणार आहोत. आणि एकदम डिटेल माहिती म्हणजे किती फुटापासून आहे, त्याचबरोबर किती प्राईस रेंज आहे, सर्व तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळून जाणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि तिथे कसं जायचं याचा ॲड्रेस मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे देत आहे. तर आज मी जाणार आहे लालबागमध्ये, गणेश गल्लीच्या अगदी समोरच हे शॉप आहे. चला तर मग जाऊया त्या शॉपमध्ये, बघूया आपल्याला काय काय नवीन नवीन मटेरियल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, हे आहे चामुंडा, श्री चामुंडा ड्रेसवाला यांचं शॉप आहे, आनंदजी लक्षा बिल्डिंग, दुकान नंबर 5. हे बघा, लालबाग मुंबई. आता यांचं बस स्टॉप हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, समोर जर बघत असाल ना तर गणेश गल्ली आहे. मस्त गावरान म्हणून शॉप जर तुम्हाला दिसत असेल ना, त्याच्या अगदी समोरच्याच रोडवरती यांचं शॉप आहे इथे, चामुंडा ड्रेसवाला म्हणून. आणि जर या साईडने जर तुम्ही बघत असाल ना तर लालबागचा राजाचं आहे इथे. आणि समोर जर बघत असाल तर लालबाग ती काळा चौकी पोलीस स्टेशन आहे. तिथून जर तुम्ही क्रॉस केलात तर इथे समोरच आहे मैत्रीस कार मॉल म्हणून, त्याच्या बाजूलाच आहे श्री चामुंडा ड्रेसवाला. आणि near by bus stop number बघा, बस कोणती आहे, 9 6 67 69 आणि 134. त्याच्या बस स्टॉपच्याच मागे यांचं शॉप आहे हे वालं. बघा, तिथे आपण जायचं आहे आणि बघायचं आहे आपल्याला काय काय यावर्षी पाहायला मिळणार आहे ते. तर हे यांचे कारागीर आहेत, इथे काम कर. भाई नाम क्या आपका?
अर्जुन श्रीवास्तव.
हां, हे इकडे डिझाईन बनवतात कपड्यांची. ओके, या इस साल बना है ना?
हाँ हाँ हाँ, बहुत सारा बनाया है, अभी यूट्यूब पे ही देख देख के आ रहे हैं.
हां, यांचा कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, नक्की हे करा.
हाँ.
हां, चलो तो सुरुवात करते आता. दादा, सर्वात आधी स्वागत आहे तुझं चॅनलवरती. तुझं एकदा नाव सांग सर्वांना.
नमस्कार, माझं नाव सागर बेरे. आपलं पण स्वागत आहे आमच्या चामुंडा ड्रेस दुकानामध्ये.
ओके ओके, तर लास्ट टाइम पण आपण व्हिडिओ मी बनवली होती. यावर्षी आपल्याकडे नवीन काय काय व्हरायटी आलेल्या आहेत?
यावर्षी आपल्याकडे नवीन सिनेरीमध्ये व्हरायटी आलेली आहे.
हां
कारण आता कसं आहे, गणपती उत्सवासाठी ओपनमध्ये गणपती बसवतात, तर त्यासाठी आपल्याकडे वॉटरफॉलमध्ये सिनेरी आहे, नेचरमध्ये आहे, अशा आपल्याकडे व्हरायटी आलेल्या आहेत.
हां हां, ओके, हे बघा.
त्याची हाईट 8 फूट हाईट आहे आणि आपल्याला लांब किती पाहिजे तेवढा मिळू शकतो.
हां, ओके
त्याच्यामध्ये नॉर्मल 10 बाय 8 आपल्याला साईज मिळू शकते.
ओके
बाकी छोट्या गणपतींसाठी पण आपल्याकडे 3 बाय 4 मध्ये पडदा रेडी आहे.
ओके ओके,
डिझाईन पण एकदम मस्त आहे. आणि जर ग्राहकांच्या आवडीनुसार पाहिजे असेल तर आवडीनुसार कॉम्बिनेशनमध्ये बनवून मिळेल.
हां हां, म्हणजे तुम्हाला हवं तसं कॉम्बिनेशन त्यामध्ये पण करून मिळून जाईल. आणि साईज जर आपल्याला मोठी पाहिजे त्यामध्ये तर मिळून जाईल.
हा, आता मोठी साईज मिळू शकते, त्यानुसार त्याची कॉस्ट आपल्याला सांगितली जाईल.
ओके ओके, आणि हे पण एक खूप छान आहे, वेल्वेटमध्ये आहे ना हे?
हे C bye C lycra कपड्यामध्ये कमानी बनवलेली आहे.
ओके
5 6 बाय 6.
ओके, 6 बाय 6चं आहे.
हे बॅकग्राऊंडसाठी आपण यूज करू शकतो.
आणि ओके, बघा बॅकग्राऊंडला तुम्ही लावू शकता, खूपच सुंदर आहे.
3 फुटाचा जर गणपती असेल तर एकदम परफेक्ट आहे साईज मध्ये हा.
हां, ओके. हां, आणि कलर जर दुसरा हवा असेल आपल्याला तर होईल ना?
तर आपल्याला मिळू शकतो. आपण जी ऑर्डर द्याल त्या कलरमध्ये आपल्याला मिळू शकतो.
ओके. हे बघा, खूपच सुंदर आहे आणि असं लटकन लावले तीन असे आणि वरती डिझाईन लावली बघा मस्त. आणि लेसची जी बॉर्डर आहे ना गोल्डनमध्ये केलेली आहे. ओके.
आपल्याकडे नॉर्मल बॅकग्राऊंड 5 बाय 6 600 रुपयापासून जी व्हरायटी चालू होते ती आपण जसा कपडा चॉईस करणार त्यानुसार 300, 350, 3.5 मीटरचा पन्ना येतो.
हां. हां.
त्यामध्ये आपल्याला जसा पाहिजे तसामध्ये बनवून मिळेल.
ओके.
आपल्याकडे त्यासाठी बॅकग्राऊंडमध्ये वेल्वेट कपडा अवेलेबल आहे. जरीमध्ये पाहिजे जरीमध्ये कपडा अवेलेबल आहे.
ओके, एक दाखव ना वेल्वेटमध्ये.
आता तो शिवला मंडप तो दाखव ना.
हा बघा, जरीमध्ये आपल्याला असा मध्ये जो मोरपिसी कलर आहे, चिंतामणी, याच्यामध्ये आपल्याकडे 9 कलर आहेत.
हां. ओके.
9 कलर आपल्याला मिळू शकतात.
ओके. ह्याच्यामध्ये 9 कलर आपल्याला मिळून जातील हे बघा.
वेल्वेटमध्ये पाहिजे तर वेल्वेटमध्ये पिंक आहे, मरून आहे, ब्ल्यू आहे, ऑरेंज आहे, रेड आहे, ग्रीन आहे.
ओके. तरी किती मीटर आहे कपडा हा? किती?
हा कपडा जर घ्यायला गेला तर आपल्याला 450 रुपये मीटर आहे.
हां.
मखमल वेल्वेट आहे.
ओके.
याच्यापेक्षा कमी वाला पाहिजे असेल तर 350 रुपये मीटर आहे.
ओके.
वर्कवाला कपडा आहे.
हां.
आता काही बघा वर्क हे बघा, आता ही वर्षी लेटेस्ट मध्ये 5 कलर आहे.
ओके. ओके, हे बघा, या वर्षीचं नवे मंडप आहे.
बघा, ही मंडपी आहे 4 बाय 4,
चालून बघा एकदम पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
ओके, 4 बाय 4चं मंडप आहे बघा.
पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
ओके, पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेलं आहे.
त्याच्यात बरेच कलर आहे. तो कपडा त्याच्या बॅक साईडला डिझाईन आहे.
हे बघा, हे सर्व डिझाईन्स आहेत यामध्ये.
मध्ये डिझाईन आहे
हे बघा. ओके, तरी काय कॉस्टिंग आहे दादा याची?
याची कॉस्टिंग येणार 750 रुपये.
750 रुपये.
होय.
ओके.
साईज पाहिजे तर तो हिशोबाने शिवून देणार
जशी साईज असेल त्या साईजनुसार आपल्याला शिवून देणार, त्यानुसार त्याची
ओके. ओके, जशी तुमची साईजची
मापाप्रमाणे.
कॉस्टिंग राहील.
रिक्वायरमेंट असेल त्यानुसार तुम्हाला शिवून मिळेल. ओके, आणि कलर दुसरा हवा असेल तर ते पण मिळून जाईल.
कलर आहे, गोल्डन कलर आहे, ऑरेंज कलर आहे.
याच्यामध्ये व्हाईट आहे, गोल्डन आहे, पीच कलर आहे, येल्लो कलर आहे, अशा आपल्याकडे व्हरायटी आहेत.
ओके. हां.
तसेच सिलिंगसाठी जर झालर पाहिजे असेल तर झालरचे पण आपल्याकडे 4-5 प्रकारमध्ये झालर आहे.
ओके.
ऑरेंज क्रीमची झालर आहे, ती 25 रुपये स्क्वेअर फूटमध्ये येणार.
ओके, ऑरेंजवाली आहे ती 25 रुपये स्क्वेअर फीट.
स्क्वेअर फूट येणार.
ओके.
जर पूर्ण बंडल घेतलं 50 फूटचं तर ते आपल्याला 1000 रुपयामध्ये येऊ शकतं.
हां. ओके. हां.
त्याच्यामध्ये जो खालची जी मरून क्रीम झालर आहे
हे बघा, याच्यात कलर आहे,
हां.
ती येणार 30 रुपये फूट.
ओके, 30 रुपये फूट आहे मरूनवाली.
त्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये 5 कलर आहे.
ओके, पिंक व्हाईट आहे.
पिंक व्हाईट आहे, ऑरेंज क्रीम आहे, मरून क्रीम आहे आणि मँगो व्हाईट आहे.
ओके, हे बघा, हे सर्व कलर्स ऑप्शन आहेत, वरती ते आहेतच.
जो आपण सिलिंगला कपडा चॉईस करणार त्याला आपण मॅचिंग झालर देऊ शकतो.
हां. ओके, मॅचिंग करून मला करून मिळून जाईल.
परत फ्रिलवाली झालर पाहिजे तर ऑरेंज कलर आहे, पोपट कलर आहे, राणी कलर आहे.
हे बघा. ओके. हे पण खूप छान आहे, म्हणजे असं
आंबा कलर आहे.
ही 25 रुपये फुटाने येणार.
लावलात ना. ओके, 25 रुपये फूट.
हो, त्याच्यामध्ये जर साईज छोटी पाहिजे असेल तर आपल्याला 15 रुपये फूट पासून आपल्याकडे आहे झालर उपलब्ध.
हां. ओके, म्हणजे प्रत्येक जशी तुम्ही कमी कमी घ्या तशी प्राइस रेंज पण कमी होईल.
तशी प्राइस पण त्याची कमी आहे.
ओके.
आपल्याकडे मंडप कपडा घेतला तर आपल्याकडे मंडप कपड्यामध्ये 60 रुपये मीटर पासून आहे, 45 रुपये मीटर पासून आहे, 40 रुपये मीटर पासून आहे, 55 रुपये मीटर पासून कपडा आहे.
हे बघा, हे वाले ना, हे बघा कपडे आहेत मंडपचे.
आपल्याकडे व्हरायटी पण भरपूर आहे.
ओके.
आपल्याला जर टेबलवरती, बाप्पाच्या टेबलवरती जर मॅट सारखा टाकायचा असेल तर आपल्याकडे वेल्वेटमध्ये उपलब्ध आहे.
हां,
5 फुटाचा पन्ना आहे.
ओके, वेल्वेटमध्ये आहे बघा.
याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर उपलब्ध आहे.
6-7 कलर
ओके, 6 ते 7 कलर यामध्ये आपल्याला अवेलेबल आहे. ते बघा, तुम्हाला लांबून दाखवतो बघा.
आणि 8 हजार.
180 रुपये मीटर आहे. रेड कलर येणार, येलो कलर येणार.
180 रुपये मीटर. ओके
त्याच्यापेक्षा जर हेवी पाहिजे तर 300 रुपये मीटर येणार.
ओके, बघा हे पण खूप छान आहे, अस्तरवालं आहे.
अस्तर वेल्वेट फुल वॉशेबल आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही.
हे बघा छान आहे खूप.
त्याच्यामध्ये राणी कलर आहे, मरून कलर आहे, प्लस त्याच्यावरती डिझाईन आहे.
ओके, हे बघा यावरती जर तुम्ही डिझाईन पण बघू शकता. ते बघा, हा किती मीटर बोलला, किती रुपयाला?
हा 300 रुपये मीटर आहे.
ओके, आणि यामध्ये किती कलर आहेत आपल्याला?
5 फुटाचा पन्ना आहे. याच्यामध्ये 5 कलर आहे.
5 कलर आहेत.
मरून कलर आहे, ऑरेंज आहे, येल्लो आहे, रेड कलर आहे, ब्लू कलर आहे.
ओके, हां, पण कपडा खूप छान आहे बघा. हे जर नको असेल तर तुम्ही हे पण घेऊ शकता.
हो, त्याच्यासाठी मॅचिंग जर तुम्हाला टेबल झालर पाहिजे तरी टेबल झालर आपल्याला हाईटला 3 फूट 10 फूट लांब ते मॅचिंग पण टेबल झालर आपण आपल्याकडे उपलब्ध आहे.
हां, ओके, हे बघा, हे बघा, म्हणजे सर्व मॅचिंग तुम्हाला मिळून जाते.
350 रुपयापासून 400 रुपये, 500 रुपये अशा किमतीमध्ये उपलब्ध आहे.
हेवी वाले पाहिजे 900 रुपयाला मखमल वाले.
ओके,
हेवीमध्ये पाहिजे तर मखमल वेल्वेटमध्ये बनवलेले टेबल झालर मॅचिंग, याच्यामध्ये 3 कलर आहे,
3 कलर आहे,
हे बघा यामध्ये 3 कलर आहेत.
पिंक आणि ग्रे कलर.
हे बघा, हे बघा हा कलर आहे याच्यामध्ये.
ऑरेंज, पिंक.
त्याच्यामध्ये ऑरेंज क्रीम आहे
हे बघा ऑरेंज क्रीम कलर आहे, हा एक कलर आहे, मरून क्रीम कलर आहे बघा.
आणि मरून क्रीम कलर आहे. 3 कलर उपलब्ध आहे.
डिझाईन सेम असेल ना फक्त?
हो, डिझाईन सेम आहे.
ओके, हे बघा डिझाईन सेम. आणि किती बोलला प्राईस, किती फूट मीटर?
हे 900 रुपयाला येणार 10 फूट.
ओके, 900 रुपयाला 10 फूट.
हो, हा कोणतंही घेतलं तरी वेल्वेट आहे.
यातलं कोणताही घेतलं तरी. ओके, हां. आणि हे कपड्याबद्दल सांग ना दादा, मगाशी बोलत होता.
हा आपल्याकडे सिलिंगचा कपडा उपलब्ध आहे.
हां, ओके, हां,
यामध्ये आपल्याकडे 18 डिझाईन आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. हा आपल्याकडे 55 रुपये मीटर पासून आहे, 60 रुपये मीटर पासून आहे, 80 रुपये मीटर पासून आहे.
ओके, हां, ओके.
जसं आपल्याला पाहिजे त्या डिझाईनमध्ये मिळू शकतो.
मग होलसेल रिटेलमध्ये दोन्हीमध्ये आहे ना?
हो, दोन्हीमध्ये मिळू शकेल.
ओके. आणि जर कोणाला जर डिलेवरी पाहिजे असेल ऑनलाईन तर मिळून जाईल का?
ऑनलाईन डिलिव्हरी मिळेल, पण त्यांना पोर्टल बुक करावं लागेल.
ओके, म्हणजे त्या डिलेवरी, हां,
त्यांची ऑर्डर इथे रेडी असेल, त्यांनी पोर्टल बुक करावं, जमीन जीपेमध्ये पेमेंट करू शकता आणि
पेमेंट करा जीपे ने.
ओके ओके, म्हणजे डिलेवरी चार्जेस सर्व तुमचं इन्क्लूड होणार.
आपली ऑर्डर घेऊन जाऊ शकता. हा, बाकी आपल्याकडे पुढच्या गेटसाठी जर कमानी पाहिजे तरी बघा 4x4 4x4 मध्ये कमानी उपलब्ध आहे.
ओके, बरोबर. तर हे बघा, म्हणजे
याच्यामध्ये साईज पाहिजे तर साईज मिळेल, डिझाईन पाहिजे डिझाईन, हेवीमध्ये कपडा आहे.
हे बघा, खूप हा पण त्या हेवीमधल्या कपड्यासारखा आहे ना, हे बघा वेल्वेटचा आहे आपण.
यामध्ये आपल्याकडे 350 रुपयापासून 450, 500, 600 जशी साईज असणार त्या साईजनुसार आपल्याला कमानी बनवून मिळेल.
ओके, हां, ओके. आणि हे पण आहेत ना आपल्याकडे गणपतीसाठी शेले आहेत, हे बघा.
गणपती बाप्पासाठी लागणारे शेले आहे. बरं, आपल्याकडे टेबल क्लॉथ पाहिजे असेल तर टेबल क्लॉथ पण उपलब्ध आहे.
ओके, आणि हे किती रुपयापासून स्टार्टिंग आहे दादा?
याची 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, हां
जशी आपली मूर्ती असणार 3 फुटाची, 4 फुटाची, त्यानुसार आपण त्या साईजमध्ये शेले उपलब्ध करून देऊ शकतो.
हां, शेले उपलब्ध करा. आणि खूप छान छान डिझाईन्स देखील आहेत हे बघा, प्रत्येकामध्ये कलर कॉम्बिनेशन पण खूप छान छान केलेलं आहे बघा, प्रत्येक कलर अवेलेबल आहे यामध्ये पण.
गणपतीच्या धोतरसाठी जरी कपडा पाहिजे असेल तरी आपल्याकडे भरपूर डिझाईनमध्ये प्रिंटिंगमध्ये आपल्याकडे कपडा उपलब्ध आहे.
ओके, बघा धोतरासाठी पण म्हणजे कोण गणपतीच्या कारखान्यात देखील काम करत असेल त्याला जर हवं असेल म्हणजे गणपती सजवण्यासाठी धोतर आहे बघा.
तरी सुद्धा आपल्याकडे भरपूर व्हरायटी उपलब्ध आहे.
ओके, खूप सारे ऑप्शन्स आहेत त्यामध्ये पण. तर किती रुपये मीटर आहे हा?
ज्यामध्ये पूर्ण कलर पाहिजे तर पूर्ण कलर आपल्याला जे उपलब्ध आहे. हा 130 रुपये मीटर.
ओके, 130 रुपये मीटर. आणि दादा धोतरावरनं जाता आठवलं की जर समज कोण पूजेला बसत असेल त्यांना जर धोतरासाठी कपडा हवा असेल तर तो मिळेल का आपल्या इथे?
हा आता कपडा मिळेल आपल्याला.
ते काय त्याची काय कॉस्टिंग आहे?
तो जर रेडीमेडमध्ये धोतर घेतलं तर आपल्याकडे 450 रुपये पडणार ते.
ओके, त्यामध्ये किती कलर्स आहेत आपल्याकडे?
त्यामध्ये दोन कलर, जास्त करून व्हाईट आणि ऑरेंज वापरतात, तर ते दोन कलर आपल्याला मिळू शकतील.
ऑरेंज. ओके ओके, म्हणजे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हाला शिवून पण आमच्याकडे शिवून पण मिळतं ना आपल्या इथे?
हो, शिवून पण मिळतं.
ओके,
बाकी आपल्याला गणपतीच्या धोतरसाठी लेस पाहिजे असतील तर आपल्याकडे 70 रुपयापासून उपलब्ध आहे.
हो का, हे बघा हे सर्व लेस आहेत.
जशी ज्या प्राईजमध्ये घेणार, ज्या साईज घेणार त्यामध्ये त्याची कॉस्टिंग वाढत जाणार.
ओके ओके, म्हणजे जसे जसे घेणार साईजमध्ये तशी कॉस्टिंग वाढत जाणार. ओके,
परत बाप्पाच्या सजावटीसाठी रेशम धाग्यामध्ये जर लटकन पाहिजे असेल तर रेशम धाग्यामध्ये पण लटकन आपल्याकडे उपलब्ध आहे.
हां ते बघा ते पण आहेत. ते कितीला?
त्याच्यामध्ये ती येणार 70 रुपये जोडी, जोडी येणार.
70 रुपयाला जोडी येणार. ओके, ते पण खूप छान छान आहेत, म्हणजे ऑप्शन्स देखील आहेत.
त्याच्यामध्ये कलर पण आहेत, मोरपिसी आहे, ग्रीन आहे, पिंक आहे, मँगो आहे, ऑरेंज आहे, मरून आहे, ब्ल्यू आहे, लाईट पिंक आहे, अशा भरपूर व्हरायटी आपल्याकडे आहेत.
हे बघा हे सर्व कलर ऑप्शन्स आहेत त्यामध्ये. ओके ओके, आणि ही झालर दादा ही पूर्ण मोठी आहे ही वाली.
ही कमानी आहे, ही 4x3 आहे, ही येणार 1000 रुपयाला.
हां, ओके ओके, 4x3ची आहे, ही आहे 1000 रुपयाला.
हो, यामध्ये पण आपल्याला कलर मिळू शकतात.
ओके, यामध्ये पण कलर मिळून जातील ना?
मरून आहे, ब्लू आहे, पिंक आहे,
ओके, हां हे बघा खूप छान आहे, कपडा पण देखील खूप सुंदर सुंदर आहे ते बघा. आणि वॉशेबल पण आहेत ना, वॉश करू शकतो ना?
फुल वॉशेबल आहे.
ओके, तर दादा अजून कोणती गोष्ट दाखवत आपल्याला?
आता जर तुम्हाला केळ्याची पानं त्यामध्ये डिझाईन पाहिजे असेल तरी आपल्याकडे डिजिटल प्रिंटमध्ये उपलब्ध आहे.
हां, ओके, वा, हे बघा तुम्ही बॅकग्राऊंडला जरी तुम्ही डेकोरेशनसाठी केलात ना तरी खूप छान. आणि साईडनी दोन असे आर्टिफिशियल फ्लॉवर्सचे जे लटकन असते ते देखील सोडले ना खूप छान वाटणार आहे बघा.
चले।
कोणाला केळवणसाठी पण हवं असते वर्क तर तुम्ही हे पण लावू शकता ते बघा.
6 फुटाचा पण नाही,
अच्छा, यूट्यूब का वीडियो था ना?
हां,
हाँ ठीक है, आप उसका स्क्रीनशॉट भेजो मेरे को, मैं
280 रुपये मीटर आहे,
ओके ओके, हा किती रुपये? 200 रुपये,
हाँ हाँ हाँ, ये नंबर व्हाट्सअप।
280 रुपये मीटर.
280 रुपये मीटर आहे बघा, खूप छान आहे.
गणपती बाप्पासाठी जर फेटे अवेलेबल आहेत आमच्याकडे, ते पण आपल्याला गणपती बाप्पाच्या साईजमध्ये
हां, गणपती बाप्पासाठी जर फेटे पाहिजे असतील तर ते पण आमच्याकडे अवेलेबल आहे ते बघा.
हे बघा, गणपती बाप्पासाठी फेटे पाहिजे असतील तर फेटे पण अवेलेबल आहेत. साडीच्या बॉर्डरमध्ये फेटे बनवलेले आहेत, ते गणपती बाप्पाच्या साईजमध्ये त्या पाठीमागे वेलक्रो लावलेला आहे.
ओके, बघा खूप छान छान आहेत. हां,
तुम्ही साईज छोटी मोठी करू शकता, ॲडजस्टेबल आहे.
ओके, म्हणजे हां, म्हणजे मुकुट असेल तर मुकुटाला कोणाला लावता येत नाही तर साईजनुसार
बाप्पाच्या बॅक साईडला लावायचे VIP तो।
हा, तर साईजनुसार लावू शकतो.
लावू शकतो. ओके, हे बघा खूप छान आहे हे बघा.
त्यामध्ये वेलक्रो लावलेला आहे, फुल ॲडजस्टेबल आहे.
तरी किती रुपये दादा हे?
याची रेंज 350 रुपयापासून आहे, जसं घेणार तसं.
ओके, जसं घेणार तशी साईजनुसार. ओके,
त्यामध्ये बाप्पाच्या डेकोरेशनसाठी मागे जर पाहिजे असेल तर लटकन आहे,
ओके, म्हणजे ती झालर टाईपवालं.
झालर टाईप आहे, मल्टीमध्ये आहे.
हे बघा,
आणि हे बघ मॅडम,
120 रुपये याची स्टार्टिंग आहे.
हे बघा, 120 रुपयाची स्टार्टिंग आहे बघा, छान आहे बघा.
मस्त मल्टी कलरमध्ये आहे,
1.5 दिवसाचा गणपती असेल तर हे तुम्ही लावू शकतात. यावरती पण आपण सोडू शकतो ना.
सोडू शकतो, तुम्हाला पाहिजे तसं डिझाईन तुम्ही करू शकता.
हे बघा, हे बघा, डिझाईन तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही करू शकता. ते बघा, खूप छान आहे ते बघा.
तसंच कोणाकडे जर छोटा मंडप असेल घरी तर आपल्याकडे 5 बाय 5 मध्ये झुंबर अवेलेबल आहे, ज्याला हंडी झुंबर म्हणतो आपण.
हां, ओके,
त्यामध्ये आपल्याकडे ऑरेंज व्हाईटमध्ये आहे, पिंकमध्ये आहे.
पिंक कलर, गुलाबी, व्हाईट.
हे बघा.
हे बघा, असा हंडी झुंबर आहे, याच्यामध्ये पिंक व्हाईटमध्ये आहे, ऑरेंज क्रीम आहे.
ओके, याच्या हे पण खूप छान आहे. म्हणजे वरती जर तुम्ही लावलात ना मंडप, हे खूप भारी वाटणार. म्हणजे हां, हे बघा, त्यामध्ये पण आहे दुसऱ्यामध्ये बघा.
5 बाय 5 साईजमध्ये आहे उपलब्ध. ही मल्टीमध्ये आहे, प्लेनमध्ये, यामध्ये पण आपल्याकडे डिझाईन चालू आहे.
ओके, ते कितीला?
हे येणार 950 रुपये,
स्क्वेअर फूटवर आहे.
ओके, हां, ओके
जशी त्याची साईज असणार त्यानुसार येणार.
यात व्हेरायटी 25 रुपये स्क्वेअर फूट आहे, 30 रुपये स्क्वेअर फूट आहे. तर हा बघा,
ओके. हा बघा, हा एक आहे.
हा बघा, व्हाईट झुंबर,
हा डिस्प्ले आला त्यातला वेगळा कलर.
ओके, वा वा, बघा हा एक डिझाईन आहे, मी तुम्हाला खालून दाखवते बघा. डिझाईन पण खूप छान आहे. त्यामध्ये आपल्याला ऑप्शन मिळून गेला आहे बघा.
याच्यापेक्षा मोठी साईज पाहिजे तर मोठी साईज पण अवेलेबल आहे.
मोठी साईज आपल्याकडे 10 बाय 10 आहे,
10 बाय 10.
ओके,
त्याच्यामध्ये पण ऑप्शन आपल्याला उपलब्ध आहे.
तिकडे तर काढून दाखव जरा, काढून दाखव.
हां,
हे बघा, 10 बाय 10 मध्ये अवेलेबल आहे, झुंबर पूर्ण भरलेला आहे.
ओके, अशी ही डिझाईन आहे ना, हे बघा.
हा, अशी जी डिझाईन आहे, डिस्प्ले दिसतोय त्यामध्ये डिझाईन येणार. असे आपल्याकडे 4 डिझाईन आहेत.
ओके, हां,
त्या 4 डिझाईन याची स्टार्टिंग आमच्याकडे 3500 रुपयापासून आहे.
ओके, 3500 रुपयाला आहे.
हो,
पॅकेजिंग पण बघू शकता ते बघा, खूप छान आहे.
पूर्ण पॅकिंग सहित व्यवस्थित
ओके, यामध्ये पण तुम्हाला 3 ते 4 डिझाईन मिळून जातील.
मिळून जातील.
ओके, छान आहे, सुंदर डिझाईन आहे. मी तुम्हाला ओपन नाही करून दाखवतो, असं बाहेरूनच तुम्हाला डिझाईन दाखवतो, मग तुम्हाला आयडिया येईल कसं आहे ते. ओके, हे बघा, यामध्ये अजून एक डिझाईन आहे. हे बघा, ही एक दाखवली, ही तिसरी डिझाईन आहे. हे बघा, छान आहे. हे बघा.
तरी सुद्धा सुंदर कॉम्बिनेशन मध्ये मरून
ओके, हे बघा, बॅकग्राऊंडसाठी सुंदर कॉम्बिनेशन आहे बघा, मरून आणि व्हाईटमध्ये.
व्हाईट
वाव, छान वाटतंय हे.
व्हाईट मध्ये 5 बाय 6 मध्ये, हो त्यामध्ये डिफरंट आहे.
म्हणजे हे लालवालं दाखवलं त्यामध्ये डिफरंट आहे थोडं. हे बघा, खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण बघू शकता ते बघा, भारीच वाटतंय. हे कितीला दादा?
5 बाय 6 आहे.
5 बाय 6. ओके,
गणपती बाप्पाच्या जर टेबल समोर लावायचं असेल तरी आपल्याकडे प्रिंटिंगमध्ये श्री गणेशाय नमः म्हणून यामध्ये
हां, ओके, वाव, हे बघा, असं जर कोणाला आपल्या गणपतीचं नाव लिहून म्हणजे पाहिजे असं मिळून जाईल?
नाही, प्रिंटिंग नाही होणार, हे रेडीमेडमध्ये.
नाही, प्रिंटिंग नाही. ओके, रेडीमेड आहे बघा. श्री गणेशाय नमः आणि कपडा वेल्वेटचा आहे बघा, छान आहे बघा.
हो, कपडा वेल्वेट आहे, फरवाला कपडा आहे.
कितीला आहे दादा?
हे येणार 450 रुपयाला.
ओके, 450 रुपये बघा.
कोणाकडे छोटा गणपती असतील तर छोट्या गणपतीसाठी पण आपल्याकडे
मस्त डिझाईन आहे आणि खूप छान वाटतंय बघा. असं जर बाजूने जर तुम्ही लाईट लावलीत ना याच्या बाजूने तरी खूप सुंदर वाटणार आहे बघा.
छोटा कोणाकडे कधी कधी 1.5 दिवसाचे गणपती लोक घेऊन येतात घरी, तर त्यांच्यासाठी पाहिजे तर त्यांच्यासाठी पण 4x4
हां हां okay बघा, वाव खूपच सुंदर आहे बघा. म्हणजे जे मोठ्यामध्ये आहे ते छोट्यामध्ये पण आहे त्यांच्याकडे बघा.
मंदिर डिझाईन मध्ये
छान छान जसे लटकन्स लावले तिन्ही, जसे त्याला होते तसे याला पण आहे ते बघा.
हे 4x4 मध्ये उपलब्ध आहे.
हे बघा कलर पण.
त्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन आहेत,
ओके, यामध्ये पण कलर ऑप्शन्स आहे आणि डिझाईन पण वेगवेगळे आहेत हे बघा.
कलर ऑप्शन आहेत आणि डिझाईन पण भरपूर आहेत आपल्याकडे, व्हरायटी पण भरपूर आहेत.
ओके बघा, वाव छान वाटतंय बघा. म्हणजे कोणाची लालबागच्या राजाची मूर्ती असेल ना त्यावरती पण हे खूप मॅच होणार आहे बघा. डेकोरे डिझाईन बघा तुम्ही बघा. हे पण कितीला आता तेवढीच प्राइस?
याची प्राइस आहे 1300 रुपये.
1300 रुपये.
हो,
ओके, 1300 रुपयाला आहे हे. आणि यामध्ये जर मोठा हवा असेल तर सेम.
मोठा हवा असेल साईज सांगितली तर यामध्ये बनवून मिळणार.
ओके ओके, यामध्ये जर मिळून जाईल.
आता हे व्हिडिओमध्ये जो पण आयटम आहे ना, त्यांना गिरायकाला पाहिजे ना, तर मला स्क्रीनशॉट पाठव आणि त्याच्यावर नंबर आहे, पाहिजे तशी बनवून.
हां ओके, तर तुमचा ह्यांचा मी नंबर तुम्हाला डिस्प्लेवरती देतो आहे. तर तुम्हाला जर कुठचा पण यातला आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही त्यांना शेअर करू शकता. मग तसे तुम्हाला साईजनुसार ते बनवून देतील.
हे बघा, गिरायकाने काल पाठवलं आहे यूट्यूबचं जे, तसं जर पाठवा आम्हाला पाहिजे त्या हिशोबाने आम्ही बनवून देऊ.
ओके हां ओके, त्यांना जसं हवं तसं ते आता बनवून देणार. त्यांनी साईज किती हवी आहे ते सर्व दिलेले आहे. म्हणजे तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही तसं स्क्रीनशॉट काढा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप केला तरी ते तुम्हाला लगेच तशी बनवून देतील. ओके, तर दादा हे मंडप कितीला आहे पूर्ण हा वाला?
हा मंडप रेडी बाय 4x4, हाईटला 7 फूट,
okay ओके, 4x4 आहे आणि हाईटला 7 फूट आहे बघा. ओके, हा कितीला?
त्याची रेंज 1600 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, 1600 रुपयाला स्टार्ट आहे. ह्यामध्ये छोटं पण मिळेल ना आपल्याला?
त्याच्यामध्ये छोटं 3x3, हाईटला 4 फूट,
3 बाय 3चं. ओके, 3 बाय 3 इंच आहे आणि हाईटला 4 फूट.
हो, ते येणार 1100 रुपयाला.
ओके, त्याची काय प्राईस आहे? ओके, 1100 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये मोठा साईज पाहिजे तर 5x5, हाईटला 7 फूट, 6x3, हाईटला 7 फूट अशा रेंजमध्ये अवेलेबल आहे.
ओके ओके,
त्याच्यामध्ये डिझाईन आहे वेगवेगळे, व्हरायटी वेगवेगळे.
किती कलर आहे आपल्याला ह्याच्यामध्ये? कलर किती मिळून जातील?
याच्यामध्ये 4 कलर मिळून जातील वेगवेगळ्या डिझाईनमध्ये.
हां, आणि समज दादा यामध्ये जर आपल्याला वेल्वेटमध्ये लावायचं असेल तर बनवून भेटेल.
तर वेल्वेटमध्ये पाहिजे वेल्वेटमध्ये बनवून मिळेल. हो,
ओके, म्हणजे तुम्हाला समजा वेल्वेटचा कपडा हवा असेल अशामध्ये तर तुम्हाला अशी डिझाईन सेम करून मिळेल. आता तू आम्हाला ती डिझाईन दाखवली ना, त्या बॅगमध्ये ती डिझाईन आहे ना, तशी बाहेर लावले, तशी समज आपल्याला ह्याच्यात हवी आहे कमळ किंवा त्यामध्ये बनवून मिळेल ना?
हां हां, तर तसं बनवून जाईल.
ओके हां,
आता तुम्हाला मी एक दाखवतो दुसरा एक ऑर्डर आहे.
म्हणजे तुम्हाला चांगली आयडिया येईल कसं काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्हाला जसं हवं त्या प्रकारे इथे बनवून मिळणार. कारण तिथे जर मागे बघत असाल ना, तिथे त्यांचं मागे वर्क चालतं, म्हणजे तुम्ही जशी ऑर्डर करणार त्यानुसार तुम्हाला ते तसंच बनवून देणार.
हे बघा, एकाने ऑर्डर दिले, त्या ऑर्डरसाठी त्यांना झुंबर बनवून दिलाय 3x3.
हां ओके, त्यांना ऑर्डर आलेली, त्यांनी झुंबर बनवून दिलं, 3 बाय 3चा आहे बघा. ओके, छान बनवलं आहे बघा, मी तुम्हाला वरतून दाखवतो.
कितीला दादा हा पूर्ण याची कॉस्ट?
हा झुंबर येणार 950 रुपयाला.
ओके, 950 रुपये. म्हणजे त्यांनी ऑर्डर दिलेली तसा तू साईजनुसार बनवून दिलाय बघा.
हो, ग्राहकाने ऑर्डर दिलेली त्या ऑर्डरनुसार बनवलेला आहे झुंबर.
हे बघा, कपडा पण खूप छान आहे बघा.
हा बघ, ला भाई
आणि बघा हा डिस्प्ले बॅकग्राऊंडसाठी
ओके, वा, हा बघा, हा पण खूप सुंदर आहे.
5 बाय 6
5 बाय 6च आहे. हा कितीला?
याची रेंज चालू होणार 2200 रुपयापासून.
2200 रुपये. ओके,
जसा तुम्ही चॉईस करणार कपडा त्या चॉईसनुसार तुम्हाला बनवून मिळणार.
हा कपडा आणि त्यावरती साईज पण डिपेंड आहे.
साईज पण हा डिपेंड आहे.
ओके, म्हणजे जशी साईज वाढणार तशी पेमेंट देखील वाढणार तुम्हाला ह्यामध्ये. ओके, ते बघा, त्यामध्ये अजून एक कलर आहे, हे बघा.
पॅटर्न पॅटर्न
ओके, हा कलर आहे आणि पॅटर्न पण जरा वेगळा आहे बघा.
हे बघा, हे देवगडवरून आले.
त्याच्यामध्ये कलर पाहिजे
ओके, देवगडवरून आलात. ओके, काय घेतलं?
सिलिंग घेतला आणि साईडची झालर घेतली आहे, झुमर.
ओके, आवडला साहेब कसं? हां हां, अजून ते शॉपिंग करायला आहेत.
अजून बघताय, अजून शॉपिंग करताय आणि 4-4,500 शॉपिंग केली आहे.
ओके, हां, ओके, तर
अजून बघताय व्हेरायटी.
येलो पिंक,
ह्यामध्ये अजून एक आहे येल्लो पिंक आणि त्यामध्ये हां,
याला तुम्हाला मॅचिंग जसं पाहिजे, ग्राहकांना जसं त्यांच्या आवडीनुसार पाहिजे तशी डिझाईन बनवून मिळणार.
ओके, म्हणजे हां, ते बघा अजून एक डिझाईन, म्हणजे इथे ऑप्शन्स आहेत आपल्याला. हे बघा खूप सारे. हे बघा, इथे जर आपल्याला मध्ये डिझाईन कोणती हवी ती मिळून जाईल ना?
हा, तर ती तुम्हाला मिळून जाणार.
ओके, म्हणजे तुम्हाला हवं तसं तुम्ही चॉईस करू शकता ते बघा.
या सर्वाचे आमचे कारागीर आहेत ते अर्जुन श्रीवास्तव मास्टर.
ओके, हां
ते तुम्हाला पाहिजे कस्टमाइज करून बनवून देणार.
हां, ओके ओके ओके.
म्हणून देणार. ये आसन है, आसन
हे जर तुम्ही बघत असाल ना गणपतीचा आसनवरती म्हणजे पाटावरती जे ठेवतात ना ते आहे.
आसन आसन
हे बघा, यामध्ये वेल्वेटमध्ये देखील मिळून जातील.
पाटावरती
हे बघा, कितने का आहे?
छोटा बड़ा साइज है सब. ये 150 से 50 रुपए तक है.
हां, ओके, 150 पासून ते 50 रुपयाला आहे.
ये देखो, ये शेला है, छोटे बप्पा का मूर्ति.
दिखा दिखा आहे. हे बघा, हे लेटेस्ट वाले आहेत.
ये भारी वाला छत है, मस्त कॉटन मिक्स है. ये छत है, छत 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 के लिए यूज होता है.
क्या आहे, किस लिए? छत म्हणजे ह्याच्यासाठी आहे वरचे.
छत है, साइड पार्टीशन है, वो सब बना सकते हो इसमें.
ओके, कितना रुपया मीटर?
ये ना 250 रुपये मीटर है.
ओके, 250 रुपया मीटर. यामध्ये पण कलर आहे ते बघा.
हाँ, कलर है इसमें, अलग अलग क्वालिटी का है.
ओके,
ठीक है.
600 रुपये का आहे.
मला अशी प्रिंट दाखवली ना नेचरमध्ये, त्यामध्ये पण मिळून जातील. हे बघा, हा पूर्ण बॅकग्राऊंडला आहे, त्यामध्ये हे पण आहे बघा. की हा वॉटरफॉलमध्ये आहे बघा, नदीमध्ये, आणि हा पूर्ण नेचरमध्ये. हे बघा, हा किती रुपये मीटर बोलला आता?
हा 380 रुपये मीटर.
380 रुपये. किती आहे म्हणजे 8 फुटाचा आहे.
हो, 8 फुटाचा पन्ना. हो
ओके, हे जे बघतायत ते पूर्ण 8 फुटाचं आहे. तिन्हीच्या तिन्हीवाले ना?
हो हो.
ओके, हे 8 फुटाचे आहेत सर्व. हे बघा.
हे बघा, हे आमच्या शॉपचं कार्ड आहे. जर तुम्हाला काय ऑर्डर द्यायची असेल तर यावरती नंबर आहे,
ओके
दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहे, दोन्ही जीपे नंबर आहे.
त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप नंबर पण आहे, जीपे नंबर पण आहे, यावरती ऑर्डर देऊन आपण करू शकता.
ओके, व्हॉट्सॲप नंबर आणि जीपे नंबर आहे.
हो,
जर तुम्हाला इथे यायचं असेल तर याचा ॲड्रेस पण इथे दिलेला आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. बघा, इंग्लिशमध्ये हवं असेल तर इंग्लिशमध्ये पण इथे दिलेलं आहे, तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. Thank you दादा, खूप चांगली माहिती दिली.
तुमचं पण अभिनंदन. Thank you.
हां, thank you भाई.
अच्छा अच्छा डिझाईन Banana.
हाँ भाई, thank you. Okay.
हाँ, गणपती के पहले बनाना. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.